नमस्कार, आज मी तुमच्यासोबत हळूहळू भयानक होत जाऊन मृत्यू घडलेल्या दोन दुर्दैवी घटना आणि सोबत प्रत्येक घटनेचा संबंधित व्हिडिओ सुद्धा शेअर करणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत थांबायला विसरू नका. पण स्टोरी सुरू करण्यापूर्वी जर तुम्हाला भयानक, विचित्र आणि रहस्यमय घटना स्टोरी रूपात बघायला आवडतात तर तुम्ही अगदी बरोबर चॅनलवरती आलाय. आम्ही तेच सांगतो आणि आठवड्यातून एक ते दोन स्टोरी अपलोड करत असतो. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. पण जेव्हा माझे व्हिडिओ अपलोड होतात तेव्हा वेळ काढून माझ्या व्हिडिओंना थोडा प्रतिसाद नक्कीच द्या. तुमचा प्रतिसाद आम्हाला ताकद देऊन जातो. चला तर मग सुरू करूया आजची स्टोरी. जून दोन हजार अठरा मध्ये अठरा वर्षाच्या अतिशय हुशार टायलर टर्नरने त्याचं हायस्कूलचं शिक्षण सेंट्रल कॅलिफोर्नियामधून पूर्ण केलं. आता तो त्या वर्षाच्या शेवटी स्कॉलरशिप मिळाल्यामुळं नवीन युनिव्हर्सिटीमध्ये पुढचं शिक्षण घ्यायला जाणार होता. त्याने ठरवलं होतं की तो बायोकेमिकल इंजिनिअरिंग करणार होता, कारण की टायलरला लहानपणापासूनच सेरिब्रल पल्सी नावाचा एक आजार होता. त्यामुळे तो हे शिक्षण पूर्ण करून या आजाराबद्दल समाजामध्ये एक जागरूकता निर्माण करणार होता. आता त्या वर्षाच्या ऑगस्टमध्ये टायलरच्या एका मित्राने सांगितलं, आपण सगळेजण माझा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी स्काय डायव्हिंग करायला जाणार आहोत. टायलरने हे ऐकल्यानंतर जरा टेन्शन घेतलं, कारण की त्यांनी हे कधीच केलं नव्हतं. पण त्यांनी स्वतःला तयार केलं की कसं तरी करून आपण हे करू आणि नक्कीच हा अनुभव आनंद देऊन जाईल. आता टायलरची आई फ्रॅन्सिन, जी त्याला खूपच क्लोज होती, तिला टायलर विमानातून खाली उडी मारणार आहे हे कळाल्यानंतर ती सुद्धा टेन्शनमध्ये गेली. त्यामुळे तिने टायलरच्या मित्रांना विचारलं की ती टायलर सोबत आली तर चालेल का? तिचं म्हणणं होतं की टायलरला कुठं ना कुठं स्काय डायव्हिंग करताना एक आधार वाटल आणि ती त्याचे फोटो काढून टायलरसाठी काहीतरी आठवणी सुद्धा तयार करू शकेल. टायलरच्या मित्रांनी त्यांना होकार दिला आणि त्या महिन्याच्या सहा तारखेला सगळ्यांनी गाडीमध्ये बॅगा भरल्या आणि जवळपास दोन तासाचा प्रवास करून ते लोड I parachute centre पाशी पोहोचले, जिथं ते टायलरच्या बाकी तीन मित्रांना भेटले. ते सगळे नर्वस होते पण एक्साइटेड पण होते. संपूर्ण ग्रुप मेन बिल्डिंग मध्ये गेला आणि टायलरने काउंटरवरती जाऊन तेरा हजार फुटावरून सिंगल टँडम जम्पसाठी शंभर डॉलर दिले. आता टँडम जम्प म्हणजे जेव्हा दोन लोक फक्त एका पॅराशूट सोबत उडी मारतात. थोडक्यात तुमच्यासोबत एक इन्स्ट्रक्टर असणार ज्याच्या पाठीवरती मुख्य पॅराशूट असणार आणि त्याच्या छातीवरती हार्नेसला ज्याला उडी मारायची आहे तो स्टुडंट किंवा कस्टमर असणार. म्हणजे स्टुडंटकडे पॅराशूट नसणार, तो फक्त इन्स्ट्रक्टरच्या हार्नेसला कनेक्टेड असणार. आता ह्या केसमध्ये टायलर इन्स्ट्रक्टरच्या छातीला कनेक्टेड होता. त्यामुळे पहिल्यांदा उडी मारणाऱ्या टायलरला एक फायदा होता की त्याला काहीच करायचं नव्हतं. संपूर्ण पॅराशूटचं कंट्रोल इन्स्ट्रक्टरच करणार होता. म्हणजे उडी मारल्यानंतर पॅराशूट कंट्रोल, पॅराशूट उघडणं, पॅराशूट लँडिंग हे सगळं इन्स्ट्रक्टरच करणार असल्यामुळं टायलरला फक्त या स्काय डायव्हिंगचा अनुभव एन्जॉय करायचं काम होतं. आता पैसे दिल्यानंतर टायलर आणि त्याची आई स्काय डायव्हिंगच्या इन्स्ट्रक्टर पाशी पोहोचली. ते त्याला भेटले, जो की पंचवीस वर्षाचा यंग क्वान होता, आणि त्यांनी ह्यांना सांगितलं त्यांनी आतापर्यंत सातशे पेक्षा जास्त स्काय डायव्हिंग जम्प केले आहेत. त्यामुळे टायलरच्या आईला एक आधार वाटला की टायलर हा अनुभव नक्कीच खूप एन्जॉय करेल. आता इन्स्ट्रक्टरने त्यांना स्काय डायव्हिंग करताना घ्यावी लागणारी काळजीचा व्हिडिओ दाखवण्यासाठी एका रूममध्ये नेलं. व्हिडिओ सुरू झाला, पण थोड्याच वेळात अजून एक इन्स्ट्रक्टर रूममध्ये आला. त्यांनी व्हिडिओ मध्येच बंद केला आणि टायलर व त्याच्या आईला सांगितलं, तुम्ही भरपूर व्हिडिओ बघितला, आता तुम्ही जाऊ शकता, एवढी काळजी करण्याचं काहीच कारण नाहीये. फ्रॅन्सिनला हे वागणं चुकीचं वाटलं, पण तिने विचार केला त्यांच्यासाठी स्काय डायव्हिंग रोजचंच आहे, त्यांना माहिती असणार जे ते करतायत. त्यामुळे तिने जास्त पुढचा विचार नाही केला. आता टायलरनी त्याच्या आईला मिठी मारली आणि तो इन्स्ट्रक्टर सोबत स्काय डायव्हिंग किट घेऊन तिथं असलेल्या विमानाकडे निघाला. आता विमानापाशी पोहोचल्यानंतर इन्स्ट्रक्टरच्या लक्षात आलं टायलर जरा घाबरलेला आहे. त्यामुळे तो शांत होण्यासाठी इन्स्ट्रक्टर त्याचा व्हिडिओ काढायला सुरू झाला आणि त्याचा इंटरव्ह्यू घ्यायला लागला, जेणेकरून टायलर थोडा रिलॅक्स होईल.
My name is Tyler Turner.
What are you doing here?
I am gonna jump out of a plane.
It's your first time.
First time indeed. That's my mom over there.
Ah, hello.
Very loving mom. Done a lot for me in my life.
Oh.
Hope more that she'll help me with more of my life because I want to make it. <laughs> We're gonna make it.
Okay.
आता रेकॉर्डिंग झाल्यानंतर ते विमानावरती चढण्यासाठी तयार झाले. आता इन्स्ट्रक्टर आणि टायलर विमानात चढणार त्याचवेळी टायलर गुडघ्यावरती बसला. त्यांनी प्रार्थना केली, उभा राहिला आणि त्याच्या आईला हात केला आणि दोघं इन्स्ट्रक्टर आणि टायलर विमानामध्ये चढले. विमान निघालं आणि थोड्याच वेळानंतर विमान जवळपास तेरा हजार फुटावरती गोलाकार आकारात फिरायला सुरू झालं होतं. आता फ्रॅन्सिन वरती टायलर दिसतोय का ते बघायला सुरू झाली. तिने बघितलं, हळूहळू एक एक करून जम्पर विमानातून बाहेर उड्या मारायला सुरू झाले होते, पण ते भरपूर वरती हवेत असल्यामुळं तिला लक्षात येत नव्हतं नक्की टायलर कुठला आहे. आणि जसं एक एक पॅराशूट उघडायला लागलं तसे प्रत्येकाचे वेगवेगळ्या रंगाचे पॅराशूट दिसायला सुरू झाले.
आता ती आठवायचा प्रयत्न करत होती की टायलरच्या पॅराशूटचा रंग कुठला होता, पण तिला काहीच आठवत नव्हतं. आता ती तिथल्या स्टुडंटच्या नातेवाईकांना विचारत होती, तुमच्या मुलाचा कुठल्या रंगाचा पॅराशूट आहे? पण कुणी इतकं लक्ष न दिल्यामुळं कुणाला काहीच कल्पना नव्हती. आणि जसे ते सगळे पॅराशूट अजून खाली खाली येत राहायला लागले तसे ते सगळे ओळखू यायला लागले. तसं तिच्या लक्षात आलं त्यांच्यात तिचा टायलर नव्हता. त्याचं कारण म्हणजे टायलरचं पॅराशूट उघडलंच नव्हतं. टायलरच्या इन्स्ट्रक्टर वेळेमध्ये पॅराशूटचा प्रॉब्लेम फिक्स न करू शकल्यामुळं आणि रिझर्व्ह पॅराशूट पण न उघडू शकल्यामुळं ते दोघं जोरात जमिनीवरती आपटून ठार झाले होते. टायलरच्या फॅमिलीने त्या पॅराशूट सेंटरवरती खटला दाखल केला जेव्हा त्यांना कळालं की टायलरचे इन्स्ट्रक्टर यांकडे इन्स्ट्रक्टर होण्यासाठी लागणारं सर्टिफिकेट पण नव्हतं. त्यामुळे स्काय डायव्हिंग मध्ये देण्यात येणारं पॅराशूट मध्ये बिघाड झाल्यानंतरचं ट्रेनिंग सुद्धा त्या इन्स्ट्रक्टरकडे नव्हतं. आणि हे सगळं पॅराशूट सेंटरच्या मालकाला आधीपासून माहिती होतं. पुढे पोलिसांना हे पण तपासामध्ये उघड झालं होतं की या मालकाच्या या सेंटरमध्येच स्काय डायव्हिंग करताना आतापर्यंत वीस लोकांचा मृत्यू झाला होता. टायलर फॅमिलीने हे सर्व मुद्दे दाखवून दिल्यानंतर जजने टायलरच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्यामुळं पॅराशूट सेंटरच्या मालकाकडून जवळपास तेहतीस करोड रुपयांची नुकसान भरपाई जमा करून टायलरच्या फॅमिलीला मिळवून दिली होती. आज आपण इंटरनेटवरती भरपूर थरारक व्हिडिओ बघत असतो, पण वू यांग निंगच्या व्हिडिओ कुठं ना कुठं काळजाचा ठोका चुकवत राहतात. दोन हजार सतरा मध्ये सव्वीस वर्षाचा वू कुठेही चढणारा चायनाचा एक उत्साही सर्वात पहिला रूफ टॉपर होता. तर रूफ टॉपर म्हणजे काय, तर जो परवानगी घेऊन किंवा परवानगी न घेता मोठमोठे बिल्डिंग, मोठमोठे ब्रिज, मोठे अँटिना किंवा उंच क्रेन्स वरती चढतात. नेहमी हे कशालाही न घाबरणारे उत्साही लोक त्या देशातल्या सर्वात उंच जागेवरती चढून स्वतःचे व्हिडिओ काढत राहतात, जेणेकरून त्यांची व्हिडिओ व्हायरल होऊन ते फेमस होतील आणि त्यातून भरपूर पैसे कमवतील. पण या सर्व गोष्टीमध्ये सर्वात भयानक सत्य म्हणजे हे या उंच उंच जागेवरती चढताना कुठलीच सेफ्टी वापरत नाहीत. पण इंटरनेटवरती फेमस होण्यासाठी लागलेल्या शर्यतीमुळं रूफ टॉपर नेहमी जास्तीत जास्त भयानक स्टंट करण्याचा प्रयत्न करत राहतात आणि वू यांगनी पण तेच केलं. त्यामुळे त्याला भरपूर फॉलोअर्स आणि लाखो करोडोनी पैसे सुद्धा मिळाले. भरपूर रूफ टॉपर्स असे सर्वात उंच जागेवरती चढून स्वतःचा सेल्फी टाकत राहतात. वू पण हेच करायचा.
पण त्याने अजून पण भरपूर भयानक गोष्टी केल्या होत्या ज्या आतापर्यंत कुणीच केल्या नव्हत्या आणि त्यामुळेच तो सगळ्यांपेक्षा वेगळा मानला जातो. पहिलं म्हणजे तो नेहमी कुठेही बिल्डिंग, क्रेन, अँटिना किंवा कुठेही चढला की त्या जागेच्या एजवरती जाऊन पुलअप्स करत राहायचा. पण तो एक दोन पुलअप्स करत नव्हता, तर तो ते तोपर्यंत पुलअप्स मारत राहायचा जोपर्यंत त्याची ताकद संपत नाही आणि शेवटी तो कसा बसा वरती चढून तो स्टंट पूर्ण करायचा. अजून एक तो जगावेगळा स्टंट करायचा, म्हणजे एकदा तो उंच जागेच्या टॉपवरती पोहोचला की हँडस्टँड करायचा, ज्यामध्ये तो त्याचा एक हात वर करून फक्त एका हातावरती उभं राहून तो त्याचं शरीर जेवढं बाहेरच्या साईडला नेता येईल तेवढं नेत राहायचा. कधी कधी तो ह्या कॉर्नरवरती जाऊन डोक्यावरती सुद्धा उभं राहायचा. तो हे नेहमी करायचा. तिथं तो फक्त मृत्यूपासून इंचभर लांब असायचा आणि तो हे स्टंट नेहमी कुठलीच सेफ्टी न वापरता करायचा. भरपूर वेळा त्याच्या जवळ पण कोण नसायचं की जर गरज वाटली तर ते त्याला वरती ओढून घेऊ शकतील. दोन हजार सतराच्या शेवटपर्यंत वूने जवळपास पाचशे व्हिडिओज आणि लाईव्ह स्ट्रीमिंग क्लिप वेगवेगळ्या सोशल मीडिया साईटवरती टाकल्या होत्या आणि तो ह्यामधून भरपूर कमवायला सुरू झाला होता. त्या वर्षी त्याने एका सोशल मीडिया साईटवरतून डोनेशन मधूनच जवळपास साठ ते सत्तर लाख रुपये कमवले होते. त्यामुळे त्याच्यासाठी ही थरारक गोष्ट कुठं ना कुठं त्याचं करिअर होऊन गेलं होतं. आता जसा तो फेमस आणि भरपूर पैसे कमवायला सुरू झाला होता तसं त्याच्या लक्षात यायला लागलं, आपल्याला येणाऱ्या काळात नेहमी टॉपवरती राहण्यासाठी आणि पैसे कमवत राहण्यासाठी आपल्या स्टंटची लेवल अजून वाढवावी लागणार आहे. पण ऑलरेडीच तो पूर्वीचे प्रत्येक स्टंट मृत्यूच्या तोंडात जाऊनच करत होता. आता त्या वर्षाच्या नोव्हेंबर महिन्यात वूच्या कानावरती एक कॉम्पिटिशनची बातमी पडली की ज्यामध्ये जिंकणाऱ्याला जवळपास बारा लाख रुपये मिळणार होते. या कॉम्पिटिशन बद्दल सांगायचं झालं तर ही व्हायरल व्हिडिओ कॉम्पिटिशन होती, म्हणजे ज्याची व्हिडिओ सर्वात जास्त व्हायरल होणार तो पहिलं बक्षीस जिंकणार. आणि हे वूसाठी सगळ्यात मोठं मोटिवेशन होतं. आयुष्यातल्या सगळ्यात भयंकर स्टंट करण्यासाठी तो या कॉम्पिटिशनचा वापर करून घेणार होता आणि त्याला माहिती होतं जर त्यांनी हा स्टंटचं फुटेज काढलं तर तो त्याची व्हिडिओ सहज व्हायरल करू शकेल. तो या जिंकलेल्या पैशामधून स्वतःचं लग्न आणि आईच्या दवाखान्याचा खर्च घालवण्याच्या विचारात होता. त्यामुळे नोव्हेंबर आठच्या दिवशी वू सेंट्रल चायनामध्ये असलेल्या हवाईन इंटरनॅशनल सेंटरकडे निघाला. बासष्ट मजल्याची असलेली ही बिल्डिंग वूच्या करिअर मधली सर्वात उंच बिल्डिंग होती, ज्याच्यावरती वू त्याचा स्टंट परफॉर्म करणार होता. वूचा प्लॅन होता की या बिल्डिंगच्या चाळीसाव्या किंवा चव्वेचाळीसाव्या मजल्यापर्यंत लिफ्टने जायचं आणि त्यानंतर तिथून कुठल्याही खिडकीमधून बाहेर येऊन फक्त हाताने बिल्डिंगच्या सर्वात वरच्या बासष्टाव्या मजल्यावरती पोहोचायचं. म्हणजे तो जवळपास वीस मजले फक्त हाताने चढून जाणार होता आणि त्यांनी ते वीस मजले हाताने चढले आणि एकदा बिल्डिंगच्या छतावरती पोहोचल्यानंतर त्यांनी त्याचा ट्रायपॉड सेट करून कॅमेरा ऑन करून त्यांनी त्याची लाईव्ह स्ट्रीमिंग चालू पण केली. आता वूने तिथे थोडा वेळ इकडे तिकडे चालून स्वतःला स्टंट करण्यासाठी तयार केलं. आता जे लाईव्ह स्ट्रीमिंग बघत होते त्यांनी पाहिलं तो आता या बिल्डिंगच्या एजवरती बसला होता आणि जिथं तो हात पकडून त्याचा फेमस पुलअप स्टंट करणार होता तिथला भाग साफ करत होता. आता थोड्या वेळानंतर त्यांनी स्वतःचं शरीर त्या एजवरून खाली घ्यायला सुरू केलं. आता तो तिथे लटकला नव्हता, तर त्याचे दोन्ही हात त्यांनी त्या एजवरती फक्त अडकून ठेवले होते. थोडक्यात तो तिथली ग्रीप चेक करत होता. त्याला जाणवत होतं की ती जागा त्याचं पूर्ण शरीर झेपण्यासाठी लागणारी ग्रीप नाही देऊ शकणार. त्यामुळे त्यांनी त्याचं शरीर परत वरती घेतलं आणि ती जागा तो पुसत राहिला. पण वू या व्हिडिओमध्ये आधीपासूनच नर्वस वाटत होता, कारण की जर तुम्ही त्याच्या जुन्या व्हिडिओ बघितल्या तर तुम्ही सांगू शकता की तो त्याच्या कुठल्या स्टंटमध्ये इतका नर्वस वाटला नव्हता. आता परत तो भाग भरपूर पुसून झाल्यानंतर वू तयार झाला. त्यांनी त्याचं शरीर अडकवून खाली घेतलं आणि त्यांनी त्याचे पाय खाली हवेत सोडले. पूर्ण बॉडी हवेत स्ट्रेच करून तो पुलअप्स मारायच्या पोझिशनमध्ये थांबला. त्यानंतर त्यांनी दोन पुलअप्स पूर्ण केले, पण त्याच्यानंतर लगेच त्यांनी स्वतःला वरती घ्यायचा प्रयत्न करायला सुरू केलं. पण जवळपास वीस मजले चढल्यामुळं त्याच्या हाताचे मसल कुठं ना कुठं दमले होते. त्यानंतर तो शेवटचा पर्याय म्हणून पायाने पण स्वतःची बॉडी वरती ढकलण्याचा प्रयत्न करायला लागला, पण काहीच फायदा होत नव्हता. त्यामुळे पुढचे पंधरा सेकंद वू आकांताने जेवढी ताकद आहे त्या ताकदीने स्वतःला एज वरती घ्यायचा प्रयत्न करत राहिला. पण हे लक्षात येत होतं की त्या वीस मजल्याच्या चढाईने त्याचे हात अक्षरशः थकून गेले होते आणि दुर्दैव म्हणजे त्याला वरती चढण्यासाठी किंवा घेण्यासाठी तिथं कोणच हजर नव्हतं. शेवटी त्यांनी बॉडी परत फुल स्ट्रेच केली, कारण की तो काहीच करू शकत नव्हता. त्यांनी खाली बघितलं, जसा तो अंदाज लावत होता की आपण इथून वाचू शकल का. थोड्या वेळातच कॅमेऱ्यामध्ये वूचा कळवळलेला आवाज रेकॉर्ड झाला, त्याचा हात सुटला आणि जवळपास बासष्टाव्या मजल्यावरून खाली पडून वूचा मृत्यू झाला. काही पॉलिसीमुळे आम्ही व्हिडिओ दाखवू शकत नाही, त्यामुळे व्हिडिओचे स्क्रीनशॉट आम्ही शेअर करत आहोत. खऱ्या व्हिडिओची लिंक कमेंट बॉक्समध्ये दिले आहे. आणि हे होते वूचे काही शेवटचे क्षण. चला आजच्या पुरतं इतकंच होतं. ह्या स्टोरी नक्कीच तुम्हाला इंटरेस्टिंग वाटल्या असतील, त्यामुळे लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर माझ्यापर्यंत पोहोचायचं असेल तर माझे सोशल मीडिया हँडल्स डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केले आहेत, तिथे तुम्ही तुमच्यासोबत घडलेल्या घटना सुद्धा शेअर करू शकता. तुम्हाला पुन्हा बघण्याची इच्छा व्यक्त करतो. नक्कीच पुन्हा भेटू. धन्यवाद.